नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सौंदत्ती यल्लम्माला घेऊन जातो असं सांगून दोन अल्पवयीन मुलींवर सामूहिक अत्याचार आणि त्या घटनेचे व्हिडिओ शूटिंग. अभिषेकने सौंदत्ती यल्लम्माला जाऊन परत येऊया अशी गळ घातली. अभिषेक याने आदिलशाह जमादार याला सोबत घेतले. त्या दोघांनी एक मोटार घेतली. त्यात चालक म्हणून कौतुक होता. मुलीवर अभिषेकने आणि आदिलशहाने अत्याचार केले. सोशल मीडियावरून ओळख वाढवून दोन अल्पवयीन मुलींवर तिघांनी सामूहिक अत्याचार केल्याची घटना बेळगाव जिल्ह्यातील एका तालुक्यात उघडकीस आली आहे. या प्रकरणी तिघांना हारुगेरी पोलिसांनी अटक केल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी दिली. अभिषेक बाळप्पा बेवनूर यलपारट्टी तालुका रायबाग, आदिलशाह उर्फ अप्पू शबीर जमादार हारुगेरी तालुका रायबाग आणि कौतुक उर्फ बाबसू बानू बडगेर अलकनूर तालुका रायबाग अशी संशयितांची नावे आहेत. डॉक्टर गुळेद यांनी सांगितलं, सोशल मीडियावरील मेसेजला प्रतिसाद देत एक अल्पवयीन मुलीची अभिषेक याच्याशी ओळख झाली. कोकटनूर यात्रेत ते भेटले. अभिषेकने सौंदत्ती यल्लम्माला परत जाऊन येऊ अशी गळ घातली. अभिषेक याने आदिलशाह जमादार याला सोबत घेतले. त्या दोघांनी मोटार घेतली. त्यात चालक म्हणून कौतुक होता. मुलीवर अभिषेक आणि आदिलशहाने अत्याचार केले. या अत्याचाराचे व्हिडिओ शूटिंग करून मुलींनी हारुगेरी पोलिसात जाऊन तेरा रोजी फिर्याद दिली.